म्हणालात की निवडणुकीच्या निकालावरती एकंदरीतच सगळे विरोधक जे आहेत ते असमाधानी आहेत आणि कुठेतरी ईव्हीएमवर संशय व्यक्त केला जातोय, तर त्या अनुषंगानं तुम्ही आंदोलन देखील उभं करणार आहात ईव्हीएम हटाव संदर्भात, कशा स्वरूपाचं आंदोलन असणार?
हो, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते सगळे, म्हणजे आम्ही असं नाही असं लोक हे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आम्ही सगळे रस्त्यावर उतरणार आहोत. तहसील कार्यालयावर किंवा कलेक्टर ऑफिसवर आम्ही मोर्चा काढणार आहोत किंवा वेळ पडली तर मंत्रालयावर देखील आम्ही मोर्चा काढणार आहोत. कारण असं केल्याशिवाय EVMचा प्रश्न सुटणार नाही आहे. आणि आपण सगळेजण आम्ही कशाला सांगायला पाहिजे किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी कशाला सांगायला पाहिजे, तुम्ही आत्ताचे जे रिझल्ट लागलेत हे तुम्हाला देखील लक्षात येतं की हे आत्ताचे हे रिझल्ट कसे लागले आहेत. त्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं काही करणार नव्हतं, आम्ही करणार आहोत ते जनतेच्या विचारांनी करणार आहोत, जनता आमच्यासोबत राहणार आहे. आणि सगळेजण सांगतात की आम्ही आता आम्ही शहापूरला बघितलं, मुरबाड मतदारसंघामध्ये बघितलं, जी गावं आहेत, जी गावं पूर्ण आमच्याकडे राहणारी होती त्या गावांमध्ये देखील आम्ही 50-50% झालो. काही ठिकाणी आम्ही पूर्ण राहणार आहोत तिथे त्यांचे ते जास्त राहिलेत आणि आम्ही कमी राहिलोत, असं खूप ठिकाणी झालेलं आहे. शहापूरमध्ये देखील अशा बऱ्याचशा गावांमध्ये पाड्यांमध्ये असं झालेलं आहे. म्हणजे मग राष्ट्रवादी काँग्रेसचं जर एवढं काम आहे, एवढं लोकांचं, आणि तुम्ही बघा सुप्रियाताई आल्या त्या तेव्हाची सभा बघा बदलापूरमधली, किंवा आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले ते तेव्हा मुरबाडची सभा बघा, खूप मोठ्या संख्येने लोकं पुढे येत होते आणि स्वतः निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेत होते. आणि एवढं सगळं असताना देखील जर अशा पद्धतीचा रिझल्ट लागतो तर नक्कीच हा प्रकार सगळा EVMचाच आहे आमचं म्हणणं आहे. आणि आदरणीय गोटराम पवार साहेब असतील त्यांनी देखील लोकांची सेवा इतकी वर्ष आमदार असताना केलेली, ती खूप प्रामाणिकपणे सेवा केली आहे, खूप जनमानसात वावरणारी माणसं आहेत ती. त्यामुळे आपण सगळ्यांना माहिती आहे की हा सगळा घोळ आहे तो EVMचाच आहे आणि EVM हटाव देश बचावचे नारे आम्ही पूर्ण राज्यभर राबवणार आहोत. नाही, त्या लोकसभेचे निर्णय बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की पूर्ण वारं महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, म्हणून त्यांनी ह्या वेळेस सगळं बाजूला ठेवलं आणि ह्या EVMचा प्रकार केला.
बाजूने लागले.